नमस्ते, चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Marg shirshचा दुसरा गुरुवार आणि त्या निमित्तानं मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाची गोड kichdi. चला तर आपण साहित्य पाहूया. दहा मिनिटं भिजवून घेतलेले साबू तांदूळ, साखर, कडीपत्ता, चण्याचा कूट, साजूक तूप, मीठ, कच्ची मिरची बारीक चिरून घेतलेली आणि दूध आणि पाणी. साहित्य पाहून झालेले आहे, सुरुवात करूया. एका टोपमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर चाळण अशी ठेवायची आहे. भिजवून घेतलेला साबुदाणा त्या चाळणीमध्ये घालायचा आहे आणि असा पसरवून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि शेगडी चालू करायची आहे आणि दहा मिनिटं साबुदाणा वाफलून घ्यायचा आहे. दहा मिनिटानंतर झाकण काढा आणि शेगडी बंद करा. तुम्ही पाहू शकता साबुदाणा खूप छान असा शिजलेला आहे. आता काय करायचं, हे खाली उतरून घ्यायचं आणि थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. आता साबुदाणा थंड होण्यासाठी ठेवला आहे, यावर थोडंसं तेल घालायचं आहे. म्हणजे काय होईल, साबुदाणा आपला एकमेकाला चिटकणार नाही.
शेगडीवर टोप ठेवायचा आणि त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे.
तूप छान कडकडलं की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि बारीक चिरून घेतलेल्या कच्च्या मिरच्या घालायच्या आहेत. थोडंसं खालीवर असं करून घ्यायचं. मिरची छान तडतडली की यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि एकदा थोडं असं खालीवर करून घ्यायचं आहे. आता वाफलून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे. आणि आपल्याला आवडेल तशी साखर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये वरून थोडंसं दूध घालायचं आहे आणि झाकण ठेवून तीन मिनिटे वाफ काढायची आहे. तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली साबुदाण्याची kichdi अगदी कमी वेळामध्ये खूप छान अशी मऊ आणि अशी एकदम खमंग झालेली आहे. थोडीशी अशी खालीवर करून घ्यायची. आता काय करायचं, शेगडी बंद करायची आणि आता एका बाउलमध्ये काढून घेऊया.
अगदी कमी वेळामध्ये ही kichdi तयार झालेली आहे आणि खूप कमी वेळात मी साबुदाणा भिजवलेला होता, तरी पण खूप अशी मऊ झालेली आहे. लहानांपासून तर मोठे चवीने खातील. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आतापुरतं एवढंच. Bye bye.